सुचिता बागडे-खाडे यांना विनंती करतो. नवी मुंबईतील कवयित्री व शिक्षिका असून त्या 26 वर्षापासून शिक्षण क्षेत्रात कार्यरत आहे. 2016 पासून त्यांनी कविता लेखन करत असून मुक्तछंद, छंदबद्ध कविता व गझल लेखनात त्यांचा हात आहे. त्या अस्तित्व शिक्षण संस्थेच्या सचिव आणि अस्तित्व कला कौशल्य प्रशिक्षण केंद्राच्या संचालिका आहेत. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी ते विविध उपक्रमही राबवतात. साहित्य व सामाजिक कार्यात त्यांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. तर आपली कविता आपल्याला सादर करण्यासाठी मी विनंती करतो.
धन्यवाद सर. माझा अभंग आहे 6664 रचनेमध्ये, पंढरीचा महिमा. कृष्णपंथी श्याम, शैवपंथी शिव, विठ्ठल वैष्णव भक्ती जाण. कृष्णपंथी श्याम, शैवपंथी शिव, विठ्ठल वैष्णव भक्ती जाण. कळस हालता निघते पालखी, गरजती मुखी रामकृष्ण. आषाढी कार्तिकी वैष्णवांचा धर्म. आषाढी कार्तिकी वैष्णवांचा धर्म, वारी हेची कर्म जाणोनिया. तुळशीचा मणी छातीशी टेकतो, मस्तक नमितो जन्मभर. तुळशीचा मणी छातीशी टेकतो, मस्तक नमितो जन्मभर. नामाचा महिमा अभंगाची गोडी. नामाचा महिमा अभंगाची गोडी, मोह माया सोडी आत्मज्ञान. तालात तल्लीन हरपून भान, सोडोनिया मान नमोनिया. पायावरी नत सोडोनिया संसार, करीतो उद्धार भगवान. जाणीव नेणीव चरणासी माथा, जाणीव नेणीव चरणासी माथा. बोले केसू आता लागो ध्यान, बोले केसू आता लागो ध्यान. धन्यवाद.